नमस्ते नमस्ते सर्वांना, जय महाराष्ट्र. माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते मैत्रिणींनो. तुमचीच भगिनी jayashree wabale zaware, एक अंगणवाडी सेविका, आज तुमच्या ज्वलंत अशा प्रश्नावर एक नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वप्रथम बऱ्याच मैत्रिणी म्हटल्या की मॅडम तुम्ही व्हिडिओ बनवले नाही, असं काही नाही आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ मिळत नसेल. तर पहिले तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येतं आणि त्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ रेग्युलर दिसतात. तर मैत्रिणींनो चला, आज जास्त काही फॉर्मॅलिटी पूर्ण करत नाही, आज अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावर आपण चर्चा करणार आहे. आजचा व्हिडिओ लावण्याचा सगळ्यात मुख्य उद्देश म्हणजे आहे आपल्या जुन्या संघटना. तर आजचा व्हिडिओ लावण्याचं कारणच असं आहे की 2 दिवसापासून माता भगिनींचे फोन येत आहेत आणि ग्रुपवर काही आपल्या युनियनच्या ग्रुपवर पोस्ट फिरत आहेत की जुन्या संघटनांबद्दल आपण सेविकांना अफवा पसरत आहोत, सेविकांना त्यांना मन वळवत आहोत, अशा प्रकारच्या जुन्या संघटनेचे जे दलाल आहेत, स्पष्ट बोलायचं झालं तर जुन्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, जे दलाल आहेत, जे कमिशन घेतात, ते कमिशन एजंट आहेत, त्यांना खूप आपल्या संघटनेचा, आपण जो आवाज उठवत आहोत त्याचा त्यांना खूप त्रास होत आहे, खूप मनस्ताप होत आहे. त्यामुळे ते त्यांच्या ग्रुपवर पोस्ट करत आहेत, मनाला वाटेल ते बोलत आहेत. मी त्यापैकी एक उदाहरण सांगते तुम्हाला. सकाळी एक पोस्ट मला वाचायला मिळाली त्यांच्या ग्रुपवरची की पारनेर तालुक्यातील तथाकथित भगिनी किंवा पारनेर तालुक्यातील यूट्यूबवाली भगिनी असा त्यांनी उच्चार केलेला आहे. बरोबर आहे ना, त्यांच्याकडून अपेक्षा तरी काय करणार आपण. यूट्यूबवाली भगिनी त्या म्हणत आहेत, तर त्यांना सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छिते की ही यूट्यूबवाली भगिनी नसून ही तळागाळात काम करणारी, गेली 10 वर्ष अविरतपणे ICDSला सेवा देणारी अंगणवाडीची सेविका आहे. ही मी त्यांना पहिल्यांदा सांगू इच्छिते. आता हे त्यांना काय कळणार, त्यांना कसं कळणार ना, कारण की असं प्रश्न असा आहे की त्यांची जी संघटना आहे त्याच्यामध्ये आजपर्यंत अंगणवाडी सेविका मदतनीसांना कधी सहभागी करून घेतलंच नाही त्यांनी. त्यामुळे अंगणवाडी सेविका ताई, अंगणवाडी मदतनीस भगिनी असं बोलण्याची त्यांना हिंमतच होत नाही, त्यांची जीभच रेटत नाही ना त्या, कारण आपल्या भगिनी माता भगिनींना त्यांनी कधी न्याय दिलेलाच नाहीये, कधी संघटनेत त्यांना सामावूनच घेतलेलं नाहीये, त्यामुळे ते ह्याच भाषेत बोलणार. म्हणे ऐकलं मी असं की पारनेर तालुक्यातील माता भगिनी महिलांना भडकवत आहे. आता प्रश्न असा आहे की जुन्या संघटनांना मी म्हणजे आता मागे पुढे बोलत नाही, नाव तर मी कुणाचं घेत नाही, पण जुन्या संघटना म्हटलं की ज्याला लागायचं तो त्याला निशाणा बरोबर लागणार आहे. की जुन्या संघटनांबद्दल आता कुणीतरी आवाज उठवत आहे. तुम्ही जो आतापर्यंत 50 वर्षापासून आमच्या माता भगिनीवर जो अन्याय करत आहात त्याला आता कुठेतरी वाचा फुटत आहे आणि आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी जागे झालो आहोत, हे तुमच्या डोळ्यात आता खुपत आहे आणि त्यामुळे तुम्ही अशा कुरघोड्या करत आहात.
परंतु तुम्ही किती कुरघोड्या करा, आता तुमचं काही एक डाळ शिजली जाणार नाही. हे जुन्या संघटनांना मी आश्वासन देते. मी त्यांना सर्व यूट्यूबच्या माझ्या सगळ्या माता भगिनींतर्फे त्यांना एक धमकी वजना सूचना करते की तुम्हाला जे काही तुमचं म्हणणं असेल ते तुम्ही लाईव्ह करा, बंद दाराआड करू नका. बंद दाराआड चर्चा करणारे आम्ही नाही आहेत. आम्ही जे काय बोलतो ते समोरासमोरच बोलतो. आमच्या पाठीमागं कुरघोड्या करायची काही एक गरज नाहीये. जे बोलतो ते समोर बोलतं. आम्ही जे बोलतो आज ते अभ्यासपूर्ण पद्धतीनेच बोलत आहोत. का मला एक सांगा, जुन्या संघटनांचे जे पण कोणी आता माझा व्हिडिओ बघत आहे त्यांनी मला कमेंट करा, फोन करा, आमचा ग्रुप जॉईन करा, लाईव्ह बोला, काही करू शकता. माझी कुठलीही तयारी आहे माझ्या माता भगिनींसाठी. मला फक्त त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की माझ्या माता भगिनींनी गेले जानेवारी 2023 ते सॉरी डिसेंबर ते जानेवारी 2024 पर्यंत जो 52 दिवसाचा संप केला होता तो संप त्यांनी मागे का घेतला? जुन्या संघटनांच्या XYZ जे दलाल आहेत, जे मलाई खाणारे एजंट आहेत, त्यांनी या प्रश्नाचं उत्तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचं आहे की माझ्या माता भगिनींनी नवीन लागलेल्या मदतनीस ताईंनी सुद्धा त्यांना एवढ्या धमक्या येत होत्या तरी त्यांनीही संप केला, तुम्ही तो संप मागं घेण्याचं कारण काय? मला या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. प्रश्न क्रमांक 1, बरोबर, तुम्ही तुमच्या संघटनेचं समर्थन करा, मला काहीच म्हणणं नाही, फक्त मला उत्तर द्या या प्रश्नाचं उत्तर. संप मागे घेण्याचं कारण काय? सेविका मदतनीस ताईंना विश्वासात न घेता तुम्ही संघटना कोणाच्या जीवावर चालवता? तुम्ही संघटना कोणासाठी चालवता? बरोबर, सेविका मदतनीसांसाठी संघटना चालवता. मग आज जर त्याच्यातली तुम्ही सेविका मदतनीस ताईंना विश्वासात न घेता संघटना चालवत आहात तर काय करायचं अशा संघटनेचं? सेविका मदतनीस ताईंना हा प्रश्न तुम्ही ध्यानात घ्या. तुम्ही जर त्यांना विश्वासात घेत नाही आहे, तुमचा मनमानी कारभार चालू आहे, पाहिजे तेव्हा तुम्ही संपाचं शस्त्र पुकारता, पाहिजे तेव्हा संप मागं घेता, याला माझी सेविका मदतनीस ताई आता बळी पडणार नाही आणि तुमचं कुठलीही गोष्ट आता ऐकायला ती बांधील राहणार नाही. माझी मदतनीस सेविका ताई आता संप करणार नाही. संप काळातलं मानधन तुम्ही द्यायचं आश्वासन दिलं होतं, काय झालं त्याचं? कुठे आहे मानधन? कोरोना काळातल्या अर्जित रजा, उरलेल्या रजा तुम्ही इकडे कन्व्हर्ट करून आपल्याला मानधन देणार होते, तुम्ही त्याबद्दल पाठपुरावा काय पाठपुरावा केला? कुठं मानधन दिलं माझ्या सेविकांना? का भडकवताय तुम्ही माझ्या, का वापर करताय? का माझ्या सेविका मदतनीस ताईंचा अंत जुन्या संघटनांनी बघायचं काम चालवलेलं आहे? उत्तर द्या मला लगेच. एका व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच कमेंट करा. ज्या जुन्या संघटनांचे खरोखर दलाल आहेत त्यांनी कमेंट करा की तुम्ही 52 दिवसाचा संप माझ्या सेविका मदतनीस ताईंना विचारात न घेता, विश्वासात न घेता मागे का घेतला?
दुसरा प्रश्न असा आहे की संघटनांनी सेविका भरतीला स्टे लावलाय, मदतनीस भरती तर तशी काही तशी चालूच आहे व सुपरवायझर भरतीला पण स्टे लावलेला आहे. किती वेळा हा मुद्दा मांडून झालाय की सेवांतर्गत भरतीसाठी तुम्ही काहीतरी तोडगा काढा. 55 वयाची अट आहे तर 55 वयाच्या अटीवरून तुम्ही 50 करा. शासनालाही झुकायला 5 वर्ष त्यांनाही 50, 45 वरून 50 करायला, असा मध्यवर्ती काहीतरी सेंटर पॉइंट काढा ना, कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायची तुमची भूमिका ठेवा ना. तुम्ही माझ्या सेविका मदतनीस ताईंना वेठीस का धरला आहे? जुन्या संघटनांनी मला पहिले याचं उत्तर द्यायचं. जे जुने संघटनांचे मलाई खाणारे दलाल आहेत त्यांनी मला आता या प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही का स्टे लावून धरलेला आहे? माझ्या आज अनेक सेविका मदतनीस ताई ह्या एज बार होत आहे, त्यांचं वय वाढून चाललेलं आहे, तुम्ही स्टे का लावून धरलेला आहे? तुम्ही का त्यांना प्रमोशन त्यांचं का अडवलेलं आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जुन्या संघटनांनी मला द्यायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही जे हे सर्व बैठका मुख्यमंत्र्यांसोबत लावतात, कुठेही बैठक होती, कुठेही मोर्चा होतो, कुठेही संप होतो, त्यावेळेस तुमची काहीतरी शिष्टाचार मंडळाची बैठक होत असते, तर ती बैठक झाल्यानंतर ती बैठक तुमची बंद दाराआड का होते? ती बैठक तुम्ही लाईव्ह का दाखवत नाही? झाला हा प्रश्न एक. दुसरा प्रश्न असा की तुमच्या त्या बैठकीला माझी सेविका मदतनीस का राहत नाही? तुमच्या ज्या महत्त्वपूर्ण बैठका होतात, शासनासोबत बंद दाराआड ज्या बैठका होतात, त्या एका तरी बैठकीला माझी सेविका आणि मदतनीस का असत नाही? मला या प्रश्नाचं उत्तर जुन्या संघटनेच्या दलालांनी द्यायचं आहे. तिसरा प्रश्न असा आहे, 52 दिवसाचा संप केला, आपल्याला काही भेटलं नाही, बरोबर? मग मला सांगा, आशा सेविका कर्मचारी आहेत, बरोबर, पोलीस पाटील आहे, सरपंच उपसरपंच आहेत, सर्व स्तरातील जे ग्रामपंचायतचे लेवल मानधनी कर्मचारी आहेत, या सर्वांचं मानधन हे 15,000च्या वर जात आहे. या सर्वांचं मानधन शासनाने वाढवलं आहे, मग माझ्या सेविकाचं मानधन वाढवत का नाही आहे? हे पाणी कुठं मुरतंय? मला उत्तर द्या लगेच जुन्या संघटनांनी. उचलली जीभ लावली टाळूला, बोलायचा प्रकार करायचा नाही, काम करायचं इथं काम. सगळ्या सेविका मदतनीस ताईंना उत्तर द्यायला तुम्ही बांधील आहात. 500 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये, 2000 रुपये पावत्या तुम्ही घेतलेल्या आहेत. माझ्या सेविका मदतनीस ताईंचा तळतळाट तुम्ही घेतलेला आहे, त्यांचा विश्वास तुम्ही घेतलेला आहे, त्यांचा विश्वासघात जुन्या संघटना करतात आहेत. आता तुमचा ही डाळ शिजणार नाही, आता हे चालणार नाही. एक रुपया माझी माता भगिनी तुम्हाला देणार नाही, बांधील नाही आता माझी माता भगिनी तुमच्याशी कुठल्याच प्रकारे. जर तुमची संघटना 50 वर्षापणे अविरतपणे झटत आहे, त्या पोस्टमध्ये त्यांनी एक पोस्ट केली होती युनियनवाल्यांनी, त्यांच्या त्यांच्या गटात केली, मी नाव घेत नाही कुठल्याही संघटनेचं. त्यांनी त्या पोस्टमध्ये असं लिहिलं आहे की 60 रुपये 70 रुपये पगार होता तेव्हापासून आमची संघटना काम करते, आमच्या संघटित होत्या माता भगिनी, आम्ही त्यांना संघटनेखाली आणलं, एका छताखाली आणलं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांना नेलं.
अरे बाबा, कॉमन सेन्स आहे. 60 रुपये मानधन होतं त्यावेळेस आमदार खासदारांना पण पगार किती होता, बरोबर की नाही? त्यावेळेस महागाई होती का? 60 रुपये मानधन होतं त्यावेळेस रोजंदारी किती होती? 2 रुपये, 3 रुपये, 1 रुपया रोजंदारी होती, 5 रुपये, 10 रुपये रोजंदारी होती. आज शेतात जाणाऱ्या महिलेला रोजंदारी किती आहे दादा? तुम्ही कमेंट करून सांगा मला. आज कामाला जाणारी महिला ही 250 ते 300 रुपये रोज कमवते. जर त्यांनी म्हणजे काही ठिकाणी अपवाद परिस्थितीमध्ये ते 500-500 रुपये पण रोज कमावतात, बरोबर? आणि मग अंगणवाडी सेविकांची तेवढी पण लायकी नाहीये का? आज त्या शिक्षित आहे, क्वालिफाईड आहे, जुन्या महिला माझ्या 7वी 8वी 10वी पास झालेल्या असतीलही शिक्षणाने, परंतु तरी त्यांची 10, 20, 30 वर्ष अशी अविरत सेवा झालेली आहे. म्हणजे प्रगल्भ प्रचंड असा अनुभव त्यांच्याकडे आहे. मग त्या बेसिसवर आणि ज्या नवीन सेविका आहेत माझ्या, त्या तर खूप शिक्षित झालेल्या आहेत, त्या बेसिसवर त्यांचं मानधन का वाढत नाही? याला सर्वस्वी जबाबदार या जुन्या संघटना आहेत. जुन्या संघटनांनी पाठीमागं कुरघोडी न करता डायरेक्ट माझ्याशी बोलावं. मागे मेसेज करून किंवा अशा कुरघोड्या करून तुम्ही माझ्या सेविका मदतनीस ताईंची जी आता एकजूट झाली आहे, त्या पेटून उठल्या आहेत, त्याच्या विरुद्ध तुम्ही आता काहीच करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या ज्या संघटना आहेत त्याच्यात एक तरी माझी सेविका ताई मदतनीस ताई आहे का दाखवा मला, याचाही उत्तर द्या तुम्ही. प्रश्न क्रमांक तिसरा आहे माझा की संघटनेत माझ्या सेविका मदतनीस ताई का नाही आहेत? तुमची संघटना जर पारदर्शकपणे काम करते ना, मग माझ्या सेविका मदतनीस ताईला संघटनेमध्ये का घेतलं जात नाही? कुठल्याही बैठकीला माझ्या सेविका मदतनीस ताईला का बोलावलं जात नाही? उत्तर द्या तुम्ही मला याचं. तुम्ही पारदर्शकपणे काम करत आहात ना, उत्तर द्या. जुन्या संघटनांनी किती तुम्ही मिटिंगा घेतल्या? आता बोलायला तुम्ही सहज बोलता, मला सांगा फक्त तुम्ही वर्षभरातून तुमच्या कोणत्या संघटनेने किती तारखेला मिटिंग घेतली? आज माझ्या सेविका मदतनीस ताईंना काही अडचण येते कामामध्ये, कुठल्याही लेवलचे प्रश्न असतात, तर तुम्ही किती मिटिंगा घेतल्या? कोणत्या सेविकेच्या प्रश्नासाठी तुम्ही उपस्थित राहिले? अरे तुम्ही ग्रुपवर सुद्धा ओनली फॉर ऍडमिन सेटिंग करून ठेवलेली आहे, एवढे सुद्धा सोडल्यात तुम्ही. म्हणजे मदतनीस सेविकांना हक्काचं व्यासपीठ म्हणजे युनियनचा ग्रुप असतो. त्यांना काय अडचण आली, कोणाचं पेमेंट नाही आलं, कोणाचं काय झालं, तर त्या संदर्भात ग्रुप हा हक्काचा व्यासपीठ असतो सेविका मदतनीस ताईंसाठी. तर त्या ग्रुपची सेटिंग सुद्धा काही संघटनांनी बदलून ओनली फॉर ऍडमिन ठेवलेली आहे, म्हणजे फक्त आणि फक्त ऍडमिन लोक तिथं मेसेज करू शकतात. मग अशा संघटना हव्यातच कुणाला, जिथं आमच्या हक्काचे प्रश्न आम्ही मांडू शकत नाही, जिथं मुस्कट दाबी केली जाते सेविका मदतनीसांची, अशा संघटनाच कशाला पाहिजे? अरे युनियनचा ग्रुप मोकळा पाहिजे, 24 तास कोणत्याही सेविकेला काहीही प्रश्न आला तरी त्याला तिथं हक्काने मांडता यायला पाहिजे, असा युनियनचा ग्रुप असावा. आणि तो माझ्या युनियनचा ग्रुप आहे, मी सांगते तुम्हाला. 24 तास त्या माझ्या सर्व सेविकांचे प्रश्न सोडवायला मी आज बांधील आहे. तुमच्यासारखा दुटप्पी भूमिका नाही आमची.
सेविकांना भावनिक साथ घालत आहेत की एवढ्या जुन्या काळापासून आपल्या संघटना काम करत आहे. अरे काम करत आहेत तुमच्या लोक, पण तुम्ही कोणत्या जगात वावरत आहात सध्या? कुठं गेले आशांचं मानधन, कुठं गेले पोलीस पाटील सरपंच, कोणते काय काम आहेत त्यांची आणि आपल्यापेक्षा जास्त मानधन घेत आहे. मग 50 वर्षापासून माझ्या माता भगिनी सेवा देत आहे, त्यांचं काय? आज 10, 20, 30 वर्ष सेवा द्यायची म्हणजे not a joke. 30 वर्ष सेवा दिलेल्या भगिनीला 300 रुपये सुद्धा सेवा ज्येष्ठता नको? काय पाप केलंय तिने? आज 20 वर्ष सेवा दिली तिला 100 रुपये 200 रुपये मानधन वाढवलं जात आहे. चेष्टा चालली का सरकारने? चेष्टा जुन्या संघटनांनी चेष्टा चालवली का सरकारने चेष्टा चालवली माझ्या माता भगिनींची? उत्तर द्या जुन्या संघटनांनी मला याचं. 20-30 वर्ष सेवा म्हणजे पूर्ण आयुष्य झोकून देऊन माझी माता भगिनी, जुन्या माता भगिनी सेवा देतात ते. आणि सेवा ज्येष्ठता किती मिळते माहिती का माय बाप हो? सेवा ज्येष्ठता मिळते 2%, 3%, म्हणजे फक्त 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये. चेष्टाच चालवलेली आहे. एवढी सेवा देणं सोपं आहे का? आणि स्टे लावलेले आहेत. अजून तो माझ्या माता भगिनीनं तो किती मनस्ताप होतोय. तुम्ही कुठला वकील नेमलाय, कुठे केस चालू आहे, तारखा किती आहे, कोणतं काय तरी तर कळू द्या. आज 50 वर्ष झाली नुसती वाऱ्यावरच वारात चालू आहे. अरे काहीतरी तर पारदर्शकता येऊ द्या तुमच्या कारभारामध्ये. कोणता वकील नेमलाय, किती तारीख आहे, काही तर कळू द्या ना माझ्या सेविका ताईंना, काय चाललंय हे तर कळलं ना. कुठेतरी समन्वयाची पण भूमिका ठेवा ना. तुमच्या या आडमुठेपणाच्या धोरणामुळे माझ्या सेविका आणि मदतनीस ताईंना वेठीस धरलेला आहे तुम्ही. आज माझ्या सेविका व मदतनीस ताई कितीतरी पात्र आहेत सुपरवायझरची परीक्षा देण्यासाठी, त्यांचं एज बार होऊन चाललेलं आहे. तुमच्या स्टे लावल्यामुळं त्यांचं प्रमोशन थांबलेलं आहे, वय जास्त होऊन चाललेलं आहे. तुमचा कधीतरी निकाल लागेल, परंतु त्यांचं वाढलेलं वय मात्र कमी होऊ शकत नाही. का वेठीस धरलेलं आहे तुम्ही माझ्या माता भगिनींना? याचं उत्तर जुन्या संघटनांनी मला द्या. अजितदादांसमोर बोलताना माझे तथित युट्यूब भगिनी चुकली आहे असं सरळ ताशेरा ओढला आहे त्यांनी. अरे तुम्ही या ना लाईव्ह कॅमेऱ्यावर बोला, तुम्ही काय बोलायचं? मागे बसून तर सगळ्यांना बोलता येतं, खुर्चीवर बसून पुढं बोलायला बळ लागतं. तुम्ही तर 50 वर्ष झाले ह्या मुख्यमंत्र्याची, त्या मुख्यमंत्र्याची, त्या प्रधानमंत्र्याची अख्ख्यांच्या भेटी तुम्ही रात्री 12-12 वाजता भेटी घेऊ राहिले. माझी चर्चा जी झाली ती लाईव्ह झाली, ऑन कॅमेरा झाली. तुमची चर्चा होता ना लाईव्ह एकदा. का तुम्ही बंद दाराआड कुरघोड्या करता? बंद दाराआड मलाई खाता, ती मलाई सगळेजण वाटून घेता आणि सेविकांना दुसऱ्या दिवशी लगेच मेसेज टाकता संप मागे घेतला.
आहे का हिंमत तुमची लाईव्ह करण्याची? जो काही निर्णय होईल, जी काही बैठक होईल, त्या बैठकीला माझी सेविका मदतनीस प्रत्यक्ष हजर असेल तेव्हाच ती बैठक होईल. आणि तुमच्या कोणत्याही मागणीचा, कोणत्याही मानधनवाढीचा कोणताही प्रश्न असो त्याचा GR निघत नाही तोपर्यंत आमची सेविका मदतनीस ताई तुमच्या भूलतापांवर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही किती बैठकावर बैठका घ्या, काही फरक पडणार नाही. इथं जीवन जगावं लागतं तेव्हा कळतं. संघटनावाल्यांना काय कळणार, मलाई लाटणाऱ्यांना, बाहेरच्या दलालांना आणि कमिशन एजंटला काही कळणार नाही ती परिस्थिती. माझी सेविका आणि मदतनीस तेवढ्या हलाखीचं जीवन जगत आहे. ती कोणत्या परिस्थितीत जीवन जगते हे फक्त तिलाच माहिती. तुम्हाला तुमच्या संघटनेमध्ये सेविका मदतनीस का नाही, मला उत्तर द्या तुम्ही. कारण का तर ती तुमची पोल खोल करेल, बरोबर ना? त्याची भीती तुम्हाला, म्हणून सेविका मदतनीसांना तुम्ही विश्वासात घेत नाही, त्यांना तुम्ही संघटनेत सामील करत नाही. एका तरी जुन्या आणि तुमच्या तुमच्यात तरी एकी आहे का? जेवढ्या भरमसाठ गवताच्या पात्याप्रमाणे संघटना आहे, तुमच्या तुमच्यात तरी किती एकी सांगा. एक कृती समिती संप करते तर दुसरी डायरेक्ट म्हणते अंगणवाड्या उघडा, संपात सहभागी नाही. अरे तुमची संपाला पाठिंबा द्यायची तरी लायकी आहे का? सगळेजण मिळून संप करत नाही, पण परंतु तुम्ही निदान ज्या संघटनेने संप केला नाही त्या संघटनेने निदान संपास पाठिंबा तरी द्यायला हवा ना. तुम्ही पाठिंबा सुद्धा देत नाही. म्हणजे जेवढ्या युनियन आहेत तुमच्यात सुद्धा एकी नाही, तर तुम्ही सेविका मदतनीस ताईंना काय एकत्र आणणार? आधी संघटनांमध्ये एकजूट करा ना. मलाई लाटणं आणि मलाई खाणं आता बंद करा कृपया करून, नाहीतर माझ्या सेविका मदतनीस ताईंचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. माझी हात जोडून विनंती सर्व संघटनांना. आणि माझ्या माता भगिनी आता ह्या पेटून उठलेल्या आहे, त्यांच्या प्रश्नासाठी त्या आता आवाज उठवत आहे. हे तुम्हाला खपत नाही आहे, तुम्हाला फक्त त्यांचा आवाज दाबून ठेवायचा आहे. गेली 50 वर्ष तुम्ही माझ्या माता भगिनींचा आवाज दाबला आहे आणि माझ्या माता भगिनींना तुम्ही न्याय देत नाही आहात. तुम्हाला शाप लागेल माझ्या माता भगिनींचा, लेकरांचा तळतळाट लागणार आहे. तुम्ही त्यांना न्याय देण्यास असमर्थ आहात, तुम्ही राजीनामे द्या. जुन्या संघटनांनी दुकानदारी बंद करा म्हणल्यानंतर खूप राग आला जुन्या संघटनेंना. मग तुमच्या दुकानदारी पायी माझ्या माता भगिनींना मारता का तुम्ही? कितीतरी अंगणवाडी ताईंचे माझे बळी गेले आहे संप काळात, त्यांच्या कुटुंबाचं काय सोय आहे? अजून किती तुम्ही अंत बघणार आहे माझ्या माता भगिनींचा? आणि तुमच्या याच आडमुठेपणामुळे माझ्या या सरकारनी अंगणवाडी ताईंचा, माझ्या या ताईंचा आणि मदतनीस ताईंचा वापर चालवलेला आहे. पडेल ते काम माझ्या माता भगिनींना करावं लागत आहे तुमच्या आडमुठेपणाच्या धोरणामुळे. आणि आमच्या मानधन का वाढत नाही? आज आशांची संघटना 2007-8 साली आलेली आहे, 15 वर्ष पण झाले नाही संघटनेला, तरी 5-5 हजार मानधन वाढवते आणि 50 वर्ष योजनेत असून आमची मानधन वाढ होत नाही. का होत नाही? फक्त तुमच्यामुळे होत नाही, फक्त जुन्या संघटनेच्या दलालांमुळे होत नाही.
आज माझ्या माता संगिनीची संघटना ही एकजूट झालेली आहे आणि माझ्या सेविका आणि मदतनीस ताईंचीच संघटना काम करणार. जुन्या संघटनांचे राजीनामे आता घेणार आणि तुम्ही तुमच्या थोडी तरी शिल्लक असेल तर तुम्ही स्वतःहून राजीनामे द्या आणि मलाई खाणं आता बंद करा. आणि तुम्हाला जी काय चर्चा करायची ती पाठीमागं बोलायची नाही, समोर बोलायची. सर्व संघटनांना सांगते मी आणि सेविका आहे म्हणून बोलते. यूट्यूबवाली भगिनी म्हणजे काय असे फ्रॉड चॅनल नाहीये माझा, कळलं का तुम्हाला? संघटनेमध्ये एकही सेविका मदतनीस ताई नाही का नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओ संघटनेवाल्यांनी बघा, मला याचं उत्तर द्या तुम्ही, तुमच्यात हिंमत असेल तर. आणि ज्या जुन्या सेविकांना माझ्या जुन्या संघटनांचं समर्थन करायचं, मला कोणत्याही माझ्या सेविका ताईला विरोध नाही आहे. तुम्ही कोणत्याही संघटनेत राहा, त्या संघटनेशी प्रामाणिक राहा, परंतु ती संघटना तुम्हाला किती न्याय देण्यात यश आहे तिला किंवा ती न्याय देऊ शकते का याचा विचार तुम्ही नक्की करा. नाही तर गेली 50 वर्ष जशी रडत कडत काढली तशी पुढची सुद्धा वर्ष तुमची अशीच वाया जाणार आहे. कुणी काहीच करू शकत नाही. जेव्हा तुम्ही स्वतः बदल करू शकता, स्वतः निर्णय घेऊ शकता, स्वतः एकजूट दाखवता, तुम्ही विखुरलेले आहात, तुम्ही त्याचाच फायदा आहे संघटना आणि सरकार घेतंय. आता तरी माझ्या माता भगिनींना विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही एकजूट दाखवा, एका छताखाली या आणि आपण एकजूट करून या शासनाला दाखवून देऊ आपण सेविका मदतनीस काय चीज आहे. तर आजच्या व्हिडिओत एवढंच. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा, संघटनेच्या दलालांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, सरकारपर्यंत आपल्या माता भगिनींचा आवाज पाठवा, कुठेतरी आपल्याला आपल्या प्रयत्नांना यश येईल. हीच देवाचरणी प्रार्थना करते. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.